महाराष्ट्रातून जेव्हा तुम्ही सुरतला येतात, सुरतला आल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की स्वस्त साडी कुठं मिळेल. भरपूर लोकांचे असे प्रश्न असतात की मॅडम असं कुठलं टेक्सटाईल मार्केट जे आहे ज्या ठिकाणी आम्हाला स्वस्त साड्या मिळतील, तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. याच ठिकाणी तुम्हाला स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीच्या साड्या मिळतात, म्हणजे की साड्यांची टोटल व्हरायटीज आहे. म्हणजे आपण म्हणतो ना खजिना, बिलकुल तेच हे ठिकाण आहे ज्या ठिकाणी तुम्हाला साड्यांचा खजिना मिळत असतो आणि त्यातल्या त्यात क्वालिटी पण इतकी बेस्ट असते. आणि पुढे येत आहे लग्नाचा सीझन आणि नवीन वर्ष, मग तर संपलाच विषय मंडळी. तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी इतकी सुंदर साडी मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात तुमच्या सुद्धा येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला साड्यांच्या खजिन्यामध्ये घेऊन आली आहे. खरंच गोष्ट आहे मंडळी, तुम्ही बघू शकता केवढा मोठा थर लागलेला आहे या ठिकाणी साड्या साड्या. म्हणजे की जर तुम्हाला लग्नाची खरेदी करायची असेल, बस्त्यासाठी साड्या हव्या असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी आपण पहिली साडी बघणार आहोत ज्यावर खूप सुंदरसं विविंगचं काम मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हेवी बॉर्डरचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे आणि खूप सुंदर म्हणजे की खणाचं यावर जे आहे कॉम्बिनेशन बनवलं गेलं आहे. यामध्ये तुम्हाला 8 पीस 6 पीस असं पूर्ण बंच असेल ते तुम्हाला कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत खूप सुंदर टू टोन मटेरियल मध्ये खूपच जबरदस्त ही पैठणी आलेली आहे आणि Instagram असेल किंवा Facebook वर असेल खूप व्हायरल झालेली साडी आहे. तुम्ही चेक करू शकता, टू टोन मटेरियल याचं कलेक्शन आहे आणि इतकी छान आहे ज्यावर तुम्हाला हेवी झालर दिली गेली आहे आणि तुम्ही चेक करू शकता किती सुंदर वाटत. आता म्हणजे मला इतकी आवडत आहे, जर तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला सुद्धा आवडणार आहे, इतकं छान. आणि याचे कलर सुद्धा तेवढेच अप्रतिम आहेत. यामध्ये पण म्हणजे की 4, 6, 8 सेट असेल त्याच पद्धतीने तुम्हाला घ्यायचं. एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते, इथे बघू शकता 1, 2, 3 आणि 4, 4 पीस आहेत ना, तर कंपल्सरी तुम्हाला हे पूर्ण पॅकेज घेणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे की महाराष्ट्रातून लोक सुरतला येतात तर तेव्हा त्यांना असं वाटतं की तिथे गेल्यानंतर आम्हाला हिंदी किंवा गुजराती व्यक्ती मिळेल का? बिलकुल नाही. तुम्हाला इथे सर्व प्रकारच्या सेल्स पर्सन मिळत असतात. एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते, इथे तुम्ही बघू शकता जे व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग करतात ना तर त्यांना सुद्धा लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन दिले जातात. हिंदी असेल, मराठी असेल, तेलुगू असेल, तमिळ असेल, जी काही तुमची लँग्वेज असेल. आणि कम्फर्ट आपण तेव्हाच होतो की हा आपल्या प्रॉपर आपला आपुलकीच व्यक्ती मिळालं तेव्हाच आपण बिझनेस स्टार्ट करणार आहोत की नाही. तसंच आहे मग अजमेरा फॅशन तुम्हाला कपडाच नाही तर कपड्यासोबत एक विश्वास आणि नातं जोडत असतं. त्यानंतर आपण बघूया रिच ब्ल्यू कलर आहे आणि खूप सुंदर यावर जे आहे पिंक कलरचं बॉर्डर आणि छोट्या बुटी कॉन्सेप्ट मध्ये दिलं आहे. आणि मला या साडीवरून असं आठवलं, महिला बऱ्याच कमेंट करतात, अहो ती साडी कडक आहे का मॅडम? नाही, एकदम सॉफ्ट आहे. अजमेरा फॅशन तुम्हाला जो पण कपडा देतो ना क्वालिटी वाईज, रेंज वाईज एकदम उत्तम. म्हणजे की तुमच्या येणाऱ्या कस्टमरला तुम्ही हमखास 101% विश्वासाने सांगू शकता क्वालिटी पण बेस्ट आहे आणि रेंज पण बेस्ट आहे. त्यानंतर अजून एक कलेक्शन आपण बघूया, खूप सुंदरसा वाईन कलर आहे. आता हा जो कलर आहे ना कुर्ती असेल, सूट असेल, साडी असेल, प्रत्येकामध्ये आता गाजलेला आहे. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदरसं कुयरीचं यामध्ये जे आहे जरीचं काम आहे, ब्ल्यू कलरचं यावर बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल ना तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट आहे. या ठिकाणी आल्यानंतर मी तुम्हाला नवीनच कलेक्शन दाखवते, ज्यावर डिझाईन्स असेल, पॅटर्न्स असेल, व्हरायटीज असेल, एकापेक्षा एक, म्हणजे की इथे आल्यानंतर तुम्ही समाधानी व्हाल एवढी गॅरंटी आहे मला. या ठिकाणी सिल्कमध्ये वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळी व्हरायटीज तुम्हाला दिली जाते. त्यानंतर तुम्ही बघा, आता मागच्या वेळेस म्हणजे की 2024-25 मध्ये काय झालं होतं माहिती का, नथ पैठणी आली होती. त्यामध्ये जे आहे ना सिल्वर जरीचं काम केलेलं होतं, तशीच ही सुद्धा साडी यामध्ये आलेली आहे. सिल्वर जरीचं यामध्ये काम आहे आणि खूप सॉफ्ट आहे आणि सुंदर, ज्यामध्ये तुम्हाला खूप छानपैकी कॉन्ट्रास्ट बॉर्डर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. मंडळी, एवढा व्हिडिओ मोठा होत चालला आहे. जर तुम्हाला अजून छान छान साड्या बघायच्या असतील ना, मी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि लगेच ऑर्डर कन्फर्म करा. या ठिकाणी तुम्हाला प्रीमियम क्वालिटी आणि रेंज पण स्वस्त मिळते. व्हिडिओ आवडला ना तर चला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.